शेतकऱ्यांच्या वतीने.
नाही, खरंच आभार मानलं पाहिजे तुमच्या. आम्ही युट्यूबवर बघतो, त्यामुळेच आम्हाला कळलं.
आणि
रेट इथं रेट कळतात
बर का भैया,
आम्हाला जगात काय चाललंय बा, मार्केटमध्ये काय चाललंय, आम्हाला त्याच्यातली
व्यापाऱ्यांना कसा दिला पाहिजे माल, म्हणजे याचा अंदाज येतो आम्हाला.
नाही नाही बर का,
सगळी माहिती पुरेपूर आम्हाला रोजची रोज मिळते आहे.
आम्ही व्यापाऱ्याला सांगतो ना.
व्यापारी म्हणत नाही की मार्केट आज वाढलंय म्हणून.
वाढले म्हणून. हा,
आज तुमच्या व्हिडिओमुळे कळत आम्हाला
मला काय
आणि तुमच्या
मार्केट वाढलंय.
म्हणायचे, इकडे बघतो बाहेर काय नाही.
माध्यमातून आम्हाला समजतं सगळं.
ह्यो माल किती टक्के आहे भागामध्ये आता मला सांगतो.
असं 10%, 10-20%.
कोणता ह्यो माल? ह्यो खरडा माल
हा, 10-20% जास्त.
जास्त
20% पुढं माल जर व्यापाऱ्यांनी नाही काढला तर आपण चालन देऊ तुम्हाला.
ती देताना सरसकटच द्यावं लागणार आहे.
काढणार.
ती येणार. हा.
ठीक आहे, बऱ्यापैकी आता शेतकऱ्यांच्या मानसिकता एक थोड्याशा भक्कम अवस्थेत झाल्यात यूट्यूब चॅनलमुळं, की घाबरायची काय परिस्थिती नाही.
100% काढणार येस येस, परिस्थिती नाही
नाही.
आला आपल्या रेटमध्ये द्यायचा, नाही आला आपल्या रेटमध्ये चलो
नाही मार्केटला.
चला मार्केटला.
मार्केट.
हा,
त्यामुळं
पैसे तुमचे कुठे बी होणार आहे, इथं बी होणार आहे, तिथं बी होणार आहे, पण तुमचे
पैसे इथं पण होणार आहेत, पैसे मार्केटला पण.
मार्केटला जा.
पैसे तिथं जाऊन जास्त होणार आहे.
इथं बागात आहे K D Choudhari आले तेव्हा.
हे मला कळतंय, बाकी दुसरं काय नाही. तुम्ही तिथं गेले ना तरी तुमचा सौदा आहे ना 10 रुपयांनी तरी टाईट होणार.
स्वच्छ.
हे आपण लिहून घ्या आपल्याकडून तुम्ही.
ठीक आहे, बऱ्यापैकी आपण आज शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याच्या मनस्थिती तपासतोय, शेतकऱ्यांची अवस्था तपासतोय. पण जे शेतकरी आज महाराष्ट्रातले बऱ्यापैकी अजून द्विधा मनस्थिती असेल, त्यांनी उत्तर महाराष्ट्रातले जे शेतकरी असेल त्यांनी एकदा Nashik ला जाऊन या, पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी असेल त्यांनी इंदापूर किंवा पुण्याला या. आणि आज जो आपल्या मनात जी घालमेल चाललेली आहे की काय करावं, ह्याचं उत्तर तुम्हीच शोधा, कारण बाजार कडाडलेले आहेत आणि अजून कडाडणार आहेत. आज उत्तर भारतात पाऊस पडतोय तरी ही अवस्था आहे, बांगलादेशचा हा सगळा इतिहास आपण पाहतोय तरी हा बाजार आहे. त्यामुळं अजिबात घाबरायचं कारण नाही. पाऊस आपल्याकडलं उघडलेला आहे, माल कोरडा आहे आणि हा कुठं बी माल पोहोचणार आहे, माल काय आता सडणार नाही, त्यामुळे चांगले रेट हे मिळू शकतात. एवढंच या निमित्ताने सर्व आपल्या बोरीकर
आपल्याकडे आज चान्स आहे ना, मग घ्या ना तुम्ही 2 पैसे करून. तुम्ही का तुम्ही येडेवाणी करता तुम्ही? आणि शेवट तुम्हाला नाही पडला तर तुम्ही जागेवर द्या, काय अडचण नाही.
आज खऱ्या अर्थानं जागेवर देताना रिजेक्शन एवढं वाटतंय. जर जागेवर सौदे झाले तर मी प्रामाणिकपणे सांगतो, हाय असा बागेवरचा सौदा करा, भले 2 रुपये कमी वाटू द्या, सरसकट करा.
सरसकट
पण आज अशा परिस्थितीमध्ये जर निवडून येत असेल तर आपल्या हातात काही पडत नाही. आज बऱ्यापैकी ज्या ज्या मार्केटला व्यापारी येत आहेत, तिन्ही हे शेतकरी येत आहेत, तर त्या शेतकऱ्यांना वेगवेगळे अनुभव येतात आणि मग जाग्यावर द्यावं की मार्केटला, तर मार्केटलाच त्यांचे पैसे होतात हे ज्यावेळेस सांगतायत त्यावेळेस त्यांच्यावरती बी तुम्हाला विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा एकदा तपासायला तुम्ही आलं पाहिजे.
विश्वास ठेवला पाहिजे.
माझं तर म्हणणं आहे की शेतकरी आपण फसलो नाही पाहिजे. आपण मुलगी एखाद्या पाहुण्याच्या घरी देताना 4 स्थळं पाहतो, 4 त्याचं सगळं व्यवस्थित पाहतो, मगच मुलगी देतो.
माझा अंदाज आहे तुमचं तर आहे ना पैसे 100% मार्केटला जास्त होणार, हे अगदी लिहून घ्या. कारण मालाचं कंडिशन जर पाहिलं ना तर तुमच्या मालाला क्वालिटी आजच्या मार्केटला आहेच.
बरोबर आहे.
पैसे जास्त होण्याची मार्केटला चिन्ह याचं दिसतंय. तुम्ही मार्केटला जाऊन या तसा सौदा करूच नका तुम्ही.
नाही माल लय नाकळा आहे.
शेटने सांगितलं का गोटीचं भाव बी आज चमकले गोटीच्या भावात
गोटीच्या भावात माल जाणार आहेत. एवढं काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे, तुम्ही गोटीच्या भावात सौदा करणार आणि वरचा माल तुमचा हा त्याच्यातच जाणार.
त्याच्यातच जाणार, गोटीच्या मालात त्या वरचा माल जाणार.
गोटीच्या भावात सौदा करून बी ती रिलक्शन काढणार आहेत.
हा, हे पण लक्षात घ्या. गोटी
ती एवढ्या मालामध्ये तुमचं 50-100 कॅरेट 100% साईडला काढणार, एवढं ध्यानात धरा तुम्ही.
ती काय करतात व्यापारी लोक, व्यापारी सौदा करतो आणि लेबर पाठवतो. मग जरी आपलं माणूस तोडायला असलं ना तर ती काय करतात, लेबर त्यांची सॉर्टिंगला असतात, मग ती बरोबर हवा भरून पाठवतात. ती शेवट माणूस कोणाचं ऐकणार आहे? ती व्यापाऱ्याचंच ऐकणार ना, त्यांचा माणूस आपला ऐकतच नाही तो.
व्यापाऱ्याचं ऐकणार स्वतःच व्यापाऱ्याला. बरोबर.
आणि आपण व्यापाऱ्याला फोन केला की व्यापारी फक्त सांगतो 10 मिनिटात आलो, तो येतच नाही.
त्यांची भाषाच कळत नाही आपल्याला.
नाही नाही, भाषा सगळी कळते मला, त्याला सगळी भाषा कळते मला.
नाही तुम्हाला काय आम्हाला नाही काय कळत, ती भाषाच कळत नाही.
तुम्ही भैयाची भाषा बोला, तुम्ही बिहारी बोला, मारवाडी बोला, सगळं कळतंय मला.
बऱ्यापैकी शेतकरी हुशार झाले आहेत, कारण ते K D Choudhari उद्योग समूहाशी गेले 6-7 वर्ष माझ्या मते ही सगळी मंडळी जोडलेली आहेत आणि ही जोडलेली असताना त्यांचा एक विश्वास निर्माण आहे. त्यामुळे आज ते दोन अवस्थेत जरी असले तरी त्यांना मी नेहमीच सांगतो की तुम्हाला जागेवर त्याचं बिंदास द्या, पण एकदा मोकळं या आणि मोकळं येऊन तुमचं तिथलं योग्य का इथलं योग्य, कारण रिजेक्शन जर जास्त होत असेल तर आपल्या हातात पैसे पडणार नाही.
साहेब, याच्या हुशार करण्यामागचं कारणच तुम्ही आहात.
रिजेक्शन.